रुको
काय इलेक्शन झालं भाऊ, मायला पैसाच पैसा उडवला आपल्या भावी नगरसेवकानं. दारू, मटन गिटन सगळ्याच गोष्टीसाठी पैसाच पैसा उडवला. बरं, तू सांग मला, किती पैसे कमवले?
40,000 रुपये कमवलो भाऊ मी.
भाऊ, मला 47,000 रुपये आले.
बा, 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 तुम्ही?
अरे, तुम्ही काहीच कमवलं नाही, मी 4-5 लाख कमवलो.
अरे बापरे, सगळ्याला लुटून खाल्लं वाटते काका ना तर, हो.
अरे, भावी नगरसेवक आला ना, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार भावी नगरसेवक. काय झालं, डोक्यावर खूपच टेन्शन दिसते तुमच्या.
काय सांगू भाऊ तुम्हाला, आता 21 तारखेला रिझल्ट आहे मतमोजणीचा आणि मी पाण्यासारखा पैसा वाटून बसलो आणि डोर टू डोर सगळ्याच्या घरी वार्डामध्ये पैसा मी वाटप केला. पण मला वाटते मी निवडून येते की नाही की त्याचं टेन्शन आहे भाऊ खूप. मलाच नाही, सगळ्या उमेदवाराला टेन्शन आहे की 21 तारखेला काय होणार आहे म्हणून. पण मला तुमच्यावर गॅरंटी आहे, तुम्ही माझ्या खूप जवळचे कार्यकर्ते आहात. तुम्ही आहे की नाही मला वोट टाकले की नाही एवढं सांगा बस.
भाऊ, बिलकुल टेन्शन नका घेऊ तुम्ही. या वर्षी तुम्ही निवडून येणार म्हणजे येणार. आमच्या घरचे, स्वतःचे माझ्या घरचे आठ वोट तुम्हाला पडलेले आहेत. तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ. नगरसेवक होणार तुम्ही तर होणारच.
धन्यवाद भाऊ. तुम्ही टाकले ना मला वोट?
100%.
तू?
100% दादा.
बस, आता निवांतपणे मी आहे की नाही 21 तारखेची वाट बघतो आणि घरी निवांतपणे झोपतो. हा, चला येतो.